नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत मूर्खाची इच्छा आणि अहंकार वाढते, सुधम्मस्थवीराची कथा. मच्छिकासंड नगरात चित्त नावाचा एक श्रोतापन्न गृहपती होता. त्याने आपल्या अंबाटक वन नामक उद्यानात विहार बांधून तो भिक्षू संघास दान दिला. त्या सुधम्मस्थवीर राहत होते. एकदा चित्त गृहपतीच्या गुणांची प्रशंसा ऐकून एक अग्रश्रावक तेथे आला. त्यांना सन्मानाने विहारात आणले व उपदेश ऐकला. उपदेश ऐकून तो अनागामी झाला. दुसऱ्या दिवशीच्या भोजनाकरिता चित्तने निमंत्रित केले. तो सुधम्मस्थवीरास सुद्धा म्हणाला की, भंते, मी अग्रश्रावकास भोजनास निमंत्रित केले आहे. आपण सुद्धा त्यांच्याबरोबर भोजनास यावे. सुधम्मस्थवीर मागाहून निमंत्रित केल्यामुळे रुष्ट झाले. त्यांनी निमंत्रण स्वीकारले नाही. दुसऱ्या दिवशी भंते भोजन घ्या म्हणूनही ते भोजन न घेता विहार सोपून श्रावस्तीत निघून गेले. तथागतांनी सर्व जाणून घेतले व म्हणाले, सुधम्म, तुझाच दोष आहे. जा आणि चित्तची क्षमा माग. सुधम्म चित्ताकडे गेला. क्षमा मागितली, पण त्याने क्षमा केली नाही. तो पुन्हा तथागतांकडे आला. तथागतांनी पुन्हा एक दूत भिक्षू पाठवून त्याला जाण्यास सांगितले. त्या क्षणी त्यांनी या गाथेद्वारे बोध केला. त्या गाथेचा अर्थ, मला गृहस्थ आणि प्रव्रजित लोकात अग्रस्थान मिळावे, मी मठाधिपती व्हावे, मी गृहस्थाकडून पूजित व्हावे, अशी नसलेल्या मान्यतेची हाव धरतो. सार, मूर्खाचा संकल्प, इच्छा व अभिमान वाढवितो. त्यानंतर आणखीन एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, गृहस्थ त्याचप्रमाणे प्रव्रजित दोघांनीही माझेच केलेले मान्य करावे. सर्व कार्यकार्यामध्ये माझ्यावरच विसंबून राहावे. असल्या खोट्या संकल्पाने मूर्ख आपली तृष्णा व अहंकार वाढवितो. सार, मूर्खाचा संकल्प, इच्छा व अभिमान वाढवितो. यापुढे पाहणार आहोत सत्काराची आकांक्षा धरू नये. वनवासी तिस्स स्थवीराची कथा. श्रावस्तीतील एका सावकाराचा मुलगा तिस्स वयाच्या 7व्या वर्षी सारीपुत्राजवळ प्रव्रजित झाला. पूर्वदानाच्या पुण्य प्रतापाने त्याचा सर्वत्र सत्कार होत होता. भिक्षूंना ज्या वस्तूची गरज भासली ती वस्तू त्याच्याबरोबर जाऊन प्राप्त होत होती. काही दिवसांनी तो श्रावस्तीपासून 120 योजन दूर एका वनात निघून गेला. त्यामुळे त्याचे नाव वनवासी तिस्स पडले. थोड्या दिवसांनी त्याने तेथेच अरहंतपद प्राप्त केले. एकदा महाश्रावक भिक्षूबरोबर त्याच्याकडे गेले. तथागतही तेथेच गेले. त्याचे दुष्कर जीवन पाहिले. धर्मसभेत याबद्दल चर्चा सुरू होती. ते म्हणत होते, अहा, तिस्स श्रामणेर दुष्कर कार्य करीत आहे. तो सर्व लाभ सत्कार सोडून निबिड अरण्यात वास करीत आहे. तथागताने चाललेल्या चर्चेबद्दल विचारून ते म्हणाले, भिक्षूंनो, लाभ सत्काराचा मार्ग दुसरा आणि निर्वाणाचा मार्ग दुसरा आहे. जे लाभ सत्कारात आसक्त असतात त्यांच्याकरिता चारही अपायाचे द्वार मोकळे असतात. परंतु जे लाभ सत्कार त्यागून अरण्यात वास करतात ते उद्यमाने अरहंतपद प्राप्त करतात. यावर भाष्य करताना ते पुढे म्हणाले, लाभाचा, सांसारिक सुखाचा मार्ग वेगळा, त्याहून भिन्न मार्ग निर्वाण प्राप्तीचा आहे आणि म्हणून बुद्धाच्या भिक्षू शिष्याने मानाची आकांक्षा धरू नये. उलट त्याने आपल्यात विवेक वाढवावा. सार, निर्वाणाचा मार्ग हाच आहे.
यापुढील भागात आपण पाहणार आहोत पंडिताची संगत करा. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.